गणेश उत्सव आता काही दिवसावर आलेला आहे आणि आपले गणेश मूर्तींचे फिनिशिंग, कलरिंग आणि शेवटच्या हात मारण्याचं काय प- परिस्थिती आहे आता?
मूर्ती आपली जी आहे कंप्लीट होण्याच्या बेसिसवरती आहे. एक एक दोन दोन काम राहिलेलं आहे, ते दोन चार दिवसामध्ये कंप्लीट होऊन जाईल. आठ दिवस आधी हा माल संपूर्ण तयार राहील.
हे जे गणेश मूर्ती जे आहेत, आपण इथंच बनवतो का आपण कसं अ, मूर्ती आप- बाहेरून आणतात?
माझ्याकडे काय असं मॉडेल टाकण्यासाठी खर्च येतो आणि त्या मॉडेलमधून तेवढं प्रोडक्शन व्हायला पाहिजे आणि त्याचे बेनिफिट आपण तेवढं मिळू शकत नाही. म्हणून मी मी आपल्या मित्रमंडळीचे जे कारखाने आहेत त्यांच्याकडनं एक एक पीस, दोन दोन, चार चार, पाच पाच पीस सर्व असे कोरे आणून त्यांना रिपेरिंग, फिनिशिंग वगैरे वगैरे करून आणि कलर वगैरे आपल्या पद्धतीने करून ग्राहकांची पूर्तता करण्याचे काम करतो.
साधारण किती महिन्याला पासून आपलं हे काम सुरू असतं?
तरी साधारणतः तीन चार महिने आधी करावं लागतं, त्यानंतर हे कम्प्लीट काम होतं.
अं, गेल्या वर्षापेक्षा या वर्षी काय भावात काय वाढ वस्तूंच्या आणि मूर्त्यांच्या?
रंग, मटेरियल, कलर, मजुरी, पी ओ पी सगळ्या मटेरियलमध्ये पंचवीस तीस टक्क्याची वाढ झालेली आहे.
तर अं, मूर्तीचे जे अं, सुरुवातीची किंमत आणि शेवटची किंमत अशा काय कशी आहेत आपल्याकडे किमती?
आणि ज्या मूर्ती बघून असतं ते आपल्याकडे एक हजारापासून तर आपलं मूर्तीची हाईट ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे किमती असतात.
अं, किती कशी आहेत, अं, कुठल्या कुठल्या स्वरूपात आहे आपल्या मूर्त्यांची?
आपल्याकडे भोलेनाथच्या स्वरूपात आहे आणि यंदा ते अयोध्येच्या रामच्या स्वरूपामध्ये पाच सहा मॉडेल आहेत आणि लालबाग आहे, गरुडवाली आहे, हनुमानजीची पोज आहे, राम सेतू आहे, दोन नंदीवाली आहे.
मागणी कुठली याला जास्त?
मागणी यावर्षी भोलेनाथ आणि रामला जास्त आहे.
जास्त आहे. आतापर्यंत किती बुक झाल्या असतील आपल्या?
बुकिंगचा आकडा झाला आहे तीस चाळीस लाख.
काय म्हणजे व- मंडळांचे काही क- कमी किंवा जास्त काही उत्साह कसं आहे दिसून येतो?
मग मंडळांच्या उत्साहात दरवर्षापेक्षा आता मोठ्या मूर्तींकडे जास्त कल होत चाललेला आहे.
हं.
आमच्या चोपड्यातल्या भागातले जेवढी काय मंडळ आहे त्यांना पंधरा फूट, अठरा फूट, वीस फुटाची मूर्ती पाहिजे, तर आम्ही ते बनवू शकत नाही. आमची फक्त दहा फुटापर्यंतची आहे मूर्ती आमच्याकडे असते, आठ फूट, दहा फूट.
आता शेवटचा हात फिरवणं सुरू असेल आप- अं, मूर्त्यांवर.
हा बस आता ब कम्प्लीटच्या बेसिसवरती हे सगळं काम आणि यात पंचवीस तारखेपर्यंत हे सर्व कंप्लीट होऊन जातील.